आज काय आहे शाळेमध्ये?
रक्षाबंधन.
रक्षाबंधनसाठी चालली, मग तो भावाला राखी बांधणार होय? नमस्कार सगळ्यांना, या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. चला तर आज आपल्याला पिल्लू आमची काय काय नवीन वेली झाडं यांची माहिती करून देणार आहे. तर असं आहे, ही इथे लावलेली हळद. हे काय गं पिल्लू?
हळद.
हम्म.
मम्मी कुठे आहे?
ही हळदीची रोपं आहेत. आणि ही आहे चिबडाची वेल. चिबडाच्या वेलीला चिबडाची वेल आणि चिबडाच्या वेलीला छोटी छोटी फुलं आलेली आहेत. दाखव फुलं. छोटी छोटी चिबूड काही अजून धरलेले नाही आहे.
ओ my God, हे बघ मम्मी, इथे कळी आले.
कुठे
हे बघ. हे बघ.
काय भोपळ्याची वेल, भोपळा आहे तो भोपळा. कळे आलेत पण भोपळे काय अजून धरलेले नाहीत त्याच्यावरती. थोडे दिवसांनी भोपळे धरतील. आणि ही हळद.
ओ मा, भेंडी भेंडी भेंडी.
ही आहेत भेंडीची झाडं. भेंडीची झाडावरती एकही भेंडा नाही आहे आहे.
कुठे?
एवढी झाडं मोठी झाली आहेत पण त्याच्यावरती एकही भेंडा धरलेला नाही. छोटी छोटी फुलं आहेत. एक भेंडा आहे. या बघा, आता पण जून झालाय, एकच भेंडा धरलेला आहे.
ए, माझ्याकडे अजून एक हे व्हिडिओ आहे. मम्मी इकडे ये.
आणि हे आहे पडवळण्याचे झाड, पडवळणीचे वेल. त्याच्यावर काही पडवळ धरलेले नाही आहेत, पण हा वेल आहे पडवळणी.
ए मम्मी, मला हे दे.
आणि हा आहे तिरडा. तिरड्याला फुलं आलेली आहेत. आता गणपतीमध्ये गौरी गणपतीसाठी तिरडा लागतो. हा लाल कलरचा तिरडा आहे आणि इकडे आहे तो व्हाईट कलरचा तिरडा आहे.
ए मम्मी, मला ह्याचा व्हिडिओ बनवायचा आहे.
हा काय ग?
ए, या फुलाचा बनवायचा इकडे.
हम्म, थांब. आणि ही आहे मखमली. मखमलीला अजून फुलं नाही. इकडे ये.
बनू
हम्म.
देत तुटला.
पिल्लू आपल्याला असं फूल बनवून दाखवते. तर असं सुंदर मस्तपैकी असं फूल बनवलेलं आहे तिने. Thank you. काय गं पिल्लू, काय बघतेस?
काय म्हणतात? काहीच ना.
मशरूम,
हा.
मशरूम आले. हे बघा माडाचे, हे माडाचं झाड आहे आणि माडाच्या झाडाला बुंद्याला सुद्धा मशरूम आले. हे मशरूम खात नाही, हे असेच खेळण्यासाठी काढते. थांब, तिथे हात नको घालू. हे बघा इकडे पण आले. सॉरी,
अगं थांब.
चल,
मैं मशरूम तोड़ रही हूँ, दिख नहीं रहा क्या? हम्म,
दिख रहा है मुझे, लेकिन इसका क्या करोगी तुम?
खेलूंगी.
ही कसली पानं सांग? अळूची.
अळूची.
हम्म. काय हे अळू, अळूचं फतफत वगैरे करतात ते अळूची. ही पानं आहेत, ह्याचं अळूचं फतफत वगैरे बनवलं जातं. मोती, असली मोती.
यहाँ तो भरपूर है बे.
हम्म.
हम्म. अगं माझं मशरूम. ए मम्मी, मशरूम मला पान तोडून दे ना.
हम्म. हे आहे काजूचं झाड, विलायती काजूचं. पण त्याला मे महिन्यात वगैरे काजू धरतात, आता काही काजू नाही.
ए मम्मी,
हे बघा, हे दोन खोके काढून ठेवलेले आहेत बोंड भाजीसाठी. त्याची भाजी करायची आहे. भाजी खूप सुंदर होते. आणि मनूबाई लगेच बघायला आलेले.
ए भाजी खूप सुंदर होते की छान होते?
म्हणणे छान होती, छान होते भाजी. हा.